नमस्कार, मी सौ इंदू मंडलवार. भक्तिरंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथी निमित्तानं मी ओवी म्हणणार आहे आणि मला माझ्या आईची सुद्धा आठवण आलेली आहे, त्यासाठी मी ही ओवी म्हणत आहे. बाई माहेरा मी गेले, बाई माहेरा मी गेले ग, मला विसावा कशाचा, मला विसावा कशाचा ग, वसरी पाळणा भाषाचा. बंधू माझ्या सोयऱ्याचा ग, वसरी पाळणा भाषाचा. बाई माहेरा मी गेले, बसले ग देव खोली, भाचा राघवाची बोली, भाचा राघवाची बोली ग, आत्या बाई केवाली. कृष्ण मुरारी कळंबाच्या झाडाखाली वाजली बासरी, कृष्ण मुरारी कळंबाच्या झाडाखाली वाजली बासरी. बाई माहेरा मी गेले ग, माझी भावई चांदणी, माझी भावजई चांदणी ग, उभी होती ग अंगणी, उभी होती ग अंगणी, पाय धुया देते पाणी, पाय धुया देते पाणी ग, पाय धुया देते पाणी. कृष्ण मुरारी कळंबाच्या झाडाखाली वाजली बासरी, कृष्ण मुरारी कळंबाच्या झाडाखाली वाजली बासरी. बाई माहेरा मी गेले, माये दिसना दारात ग, दुःख झालं या मनात, बाई दुःख झालं या मनात ग, बाई बंधू ग भाच्यासाठी, बाई बंधू ग भाच्यासाठी हसू आणते गालात. दुःख झालं ग मनात, हसू आणते गालात. कृष्ण मुरारी कळंबाच्या झाडाखाली वाजवी बासरी. कृष्ण मुरारी कळंबाच्या झाडाखाली वाजवी बासरी. माता माझी ग माऊली, मला कळते जेवणात ग, मला कळते जेवणात. माझ्या गंधारीचा हात ग, वरण वाढीते तुपात. माय माऊली, माय माऊली माझ्या जन्माची सावली. माय माऊली माझ्या जन्माची सावली. बाई शेजी जेऊ घाली ग, येत भाताच ढासल. बाई शेजी जेऊ घाली ग, हेत भाताच ढासल. माता माझी जेऊ घाली ग, पोळी वरी तूप साचल. माता माझी जेऊ घाली ग, पोळी वरी तूप साचल. भावजई ग म्हणती, कसा करिता हो घोर, अजून तुम्हा माहेर. नका करू वंश घोर हो, अजून तुम्हा हे माहेर. राम काय निजला, लक्ष्मण वाजवितो पेटी तबला. बाई माहेरा मी गेले, बसले ग देव खोली, भाच्या राघवाची बोली. भाच्या राघवाची बोली ग, आत्या बाई केवाली. माये बापाची उणीव भरून भाच्यान काढली ग, जीवा विश्रांती वाढली. भरून भाच्यान काढली ग, जीवा विश्रांती वाढली.
सरली ग पहिली चिडी, ठेवा आशीच रे गोडी, बंधूला बाई सांगते, बंधूला बाई सांगते रे माया बहिणीची रे बेडी. राम काय निजला, लक्ष्मण वाजवितो पेटी तबला, बंधू तुझ्या रे वाड्याला बाप देतो रे माझा शोभा, बाप देतो माझा शोभा रे तुझ्या पाठीमागे बंधू आहे परमेश्वर उभा. बंधू तुझ्या रे वसरी, तुझ्या वाड्याची सावली रे तिथं उभी माझी माऊली. गेंद गुलाबाचा नको तोडू ग मालने बाग गोविंदाचा, गेंद गुलाबाचा नको तोडू ग मालने बाग गोविंदाचा. बाई माहेरा मी गेले, भावजया लहान मोठ्या ग पाया पडाया होत्या, पाया पडण चांगल ग तुझ जोडव रंगल, पाया पडण चांगल ग तुझ जोडव रंगल. हेच नारायण देवा तुला मागिते रे एक, पाट चारे बंधवाला, पाट चारे बंधवाला आयुष्याची दोरी पेट, पाट चारे बंधवाला आयुष्याची दोरी पेट.